नमस्कार मित्रांनो, BMS ची सेकंड राऊंड लिस्ट जी आहे ती आलेली आहे. तर त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. पण ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड मध्ये ऍडमिशन मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आपण थर्ड राऊंड साठी त्यांना शुभेच्छा देऊया की त्यांना I hope त्यांना थर्ड राऊंड मध्ये ऍडमिशन मिळेल. ज्या विद्यार्थ्यांचा लो NEET स्कोअर आहे त्यांना आपण कमीत कमी फीज मध्ये BMS साठी ऍडमिशन मिळवून देणार आहोत. तर आता आपण आज यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की सेकंड राऊंड मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका आहेत की प्रत्येक कॅटेगरीचा किती कटआउट लागला आणि मला यामध्ये ऍडमिशन का नाही मिळालं आणि मला जर ऍडमिशन मिळायचं असेल तर त्यासाठी पुढच्या राऊंडमध्ये अप्रॉक्सिमेट किती कटआउट असायला पाहिजे. तर या संदर्भात आपण या ठिकाणी आता डिस्कस करणार आहोत. तर एकंदरीत बघितलं तर BMS साठी जे आहे प्रोसेस त्यामध्ये कटआउट खूपच यावर्षी हाय गेलेला आहे, कारण NEETची जो मार्क आहे ते सर्वच विद्यार्थ्यांना जास्त पडल्यामुळे यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट कॉलेज त्याचा कटआउट खूपच वर चाललेला आहे. तरी आपण आज जे आहे या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन वेगवेगळ्या करिअर क्षेत्रातील संधी ज्या आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता आपण बघतोय की NEETचा जो या वर्षीचा कटआउट आहे सेकंड राऊंडचा, तो सेकंड राऊंडचा कटआउट आपण इथे पाहतोय. मी स्क्रीन शेअर करतोय तुमच्या समोर. बघा, BMS second round साठी जो कटआउट आहे ते ओपन साठी जो आहे तो 3,63,713 हा ऑल इंडिया रँक आहे ज्या विद्यार्थ्याचा, त्या विद्यार्थ्याला आपल्याला या ठिकाणी ऍडमिशन मिळालेला आहे. त्याच्यानंतरचा सेकंड जो आहे तो OBC साठी जो कटआउट आहे तो 3,67,600, म्हणजे साधारण याच्यामध्ये OBC मध्ये आणि ओपन मध्ये जर आपण बघितलं तर 4,000चा डिफरन्स आहे. त्याच्यानंतर ECBC चा जो कटआउट आहे तो कटआउट जो आहे तो 4,26,000, म्हणजे सध्या हा ECBC चा कटआउट सगळ्यात लो लागलेला आहे. त्याच्यानंतर VJA चा जो कटआउट आहे तो साधारण 3,74,789. NTB चा जो कटआउट आहे तो 3,91,882. NTC चा जो कटआउट आहे तो 3,66,789. SC चा जो कटआउट आहे तो 3,85,282 आणि ST चा जो कटआउट आहे ते 6,00,492. तर एकंदरीत हा जो प्रायव्हेट कॉलेजचा जो कटआउट आहे सेकंड राऊंडचा तो अशा पद्धतीने लागलेला आहे. तर मित्रांनो, याच्या अनुषंगाने जर बघितलं तर थर्ड राऊंडला अप्रॉक्सिमेटली कटआउट जो आहे तो कम्पेअर केला तर याच्यापेक्षा 4 ते 5 हजार रँकने हा कटआउट खाली येण्याचे जास्त चान्सेस आहेत. याच्यापेक्षा हा कटआउट खाली येऊ शकत नाही. जर तुम्हाला यामध्ये जर 5 लाख, 6 लाख, 8 लाख, 9 लाख जर तुमचा नीटचा कटआउट असेल तर मित्रांनो, तुम्हाला आपल्याला वेगवेगळ्या अदर राज्यामध्ये ट्राय करावं लागेल किंवा IQ Kota जो मॅनेजमेंट कोटा आहे त्या कोट्यामध्ये आपल्याला या थर्ड राऊंडसाठी तुम्हाला अप्लाय करावं लागेल. त्या संदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल तर आता साधारण या वर्षी ज्या फीज आहेत महाराष्ट्र राज्याच्या त्या 1,70,000, 1,60,000पासून स्टार्टिंग आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर मॅनेजमेंट कोटासाठी ऍडमिशन पाहिजे असेल तर तुम्हाला अप्रॉक्सिमेट 8 लाखापासून तुम्हाला फीस वर्षाची भरायची आहे. तर ती फीस जाते तुम्हाला 36 लाख मिनिमम पॅकेज आहे महाराष्ट्रातलं, ते 36 लाखापासून ऑफिशियली फी जी आहे ते 5 वर्षाची, 4.5 वर्षाची ती 35-36 लाखापासून स्टार्टिंग आहे, ते 60 लाखापासून विविध कॉलेजच्या वेगवेगळ्या फी आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर तुमचं बजेट 27, 28, 30 लाखापर्यंत असेल तर आपण नक्कीच तुम्हाला त्यामध्ये निगोशिएट करून वेगवेगळ्या कॉलेजमधून तुम्हाला ऍडमिशन मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. जर तुमचं बजेट 7 लाख, 6 लाख रुपये आहे तर तुम्हाला पंजाब या राज्यामध्ये ऍडमिशन घेता येईल. जर तुमचं बजेट 9 लाख ते 10 लाखापर्यंत आहे तर तुम्हाला उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ऍडमिशन घेता येईल. जर तुमचं बजेट 11 ते 12 लाख रुपये आहे तर तुम्हाला उत्तराखंड या राज्यामध्ये ऍडमिशन मिळेल. जर तुमचं बजेट 13 ते 15 लाखाच्या आसपास आहे तर तुम्हाला मध्य प्रदेश या राज्यामध्ये ऍडमिशन आपण मिळवून देऊ. आणि जर तुमचं बजेट 18 ते 22 लाखापर्यंत आहे तर सध्या कर्नाटकचे जे रेट आहेत ते 18 ते 22 लाखापर्यंत सध्या चालू आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीनं BAMS संदर्भात आपल्याकडून मार्गदर्शन केलं जाईल. जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मी या ग्रुप युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर, व्हॉट्सअप नंबर दिला जाईल, त्यामध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता. आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या राज्याचं काउन्सिलिंग करायचं असेल तरी आपण तुम्हाला 100% मदत करू. यामध्ये तुमच्याकडून कुठलाही आपल्यामार्फत चार्जेस घेतले जाणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.